देण्यात आलेले आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजयजी वाघुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 4 महिन्यापासून ठाणे शहरामध्ये, ठाणे शहर जिल्ह्यातील महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास 200 ते 250 शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये ज्या शासकीय आपल्या योजना आहेत त्याची आपण इथे नवीन आधार कार्ड आहे, आधार कार्ड अपडेट आहे, नवीन मतदार नोंदणी आहे, त्याच्यासोबत आयुष्यमान भारत कार्ड आहे, त्याच्यासोबत आपण या ठिकाणी पोस्टाच्या विविध योजना आहेत त्याचे देखील आपण या ठिकाणी शिबिर लावलेलं आहे.
आज आम्ही जे कॅम्प लावलेला आहे, आमचे माननीय अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे जे दोन्ही आमदार आहेत, जे डावखरे साहेब, केळकर साहेब यांचंही आम्हाला नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं प्रत्येक शिबिरासाठी. तर या अंतर्गत आज आम्ही प्रभाग क्रमांक 23मध्ये आरोग्य, आधार कार्ड, नवीन मतदान नोंदणी आणि पोस्टाचा विमा असे आम्ही वेगवेगळे कॅम्प लावलेले आहेत. महिलांना देखील याचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण किती दिवस झाले महिलांची सगळ्यांची मागणी होती की ताई आम्हाला एक काहीतरी असं छान कॅम्प लावून द्या की जेणे
आता आपण माननीय संजय वाघुले यांच्या मार्गदर्शन कळवा मंडळामध्ये हा तिसऱ्यांदा हा आम्ही शिबिर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण विचारलं पाहिजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण ओळखपत्र आणि आदिवासी वास्तव्याचा दाखला हे दोन्ही कार्यक्रम याच्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याप्रमाणे आधार कार्ड, त्यानंतर पोस्ट कार्ड, नवीन मतदार नोंदणी ह्या प्रकारे जवळ 5 ते 6 कार्यक्रम याच्यामध्ये राबवलेले आहेत आपण. आतापर्यंत कळवा मंडळामध्ये सदस्य नोंदणीचा चांगला प्रतिसाद झालेला आहे. आतापर्यंत आपण कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये जवळजवळ 22,000 मतदार नोंदणी केलेली आहे.